बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माझ्या गेल्या तीस वर्षाच्या वर राजकीय कारकिर्दीत मी रविकिरण इंगोले या नावाच्या व्यक्तीसारखा थिल्लर व्यक्ती कुठला बघितला नाही. राजकारणात आरोप प्रत्यारोप नेहमीच एकमेकावर होतात, पण इतक्या द्वेषजनक आणि विकृतरित्या माननीय आमदार राजेश क्षीरसागर साहेबांच्यावर त्यांनी आरोप केलेले आहेत, ही त्यात त्यांची विकृती दिसून येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती गांधी मैदानाचा राजकारणासाठी राजकारणाचा अड्डा करत आहेत. मुळात गांधी मैदानातून हजारो खेळाडू तयार झालेले आहेत आणि चांगल्या देशपातळीवर सुद्धा त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे. त्या मैदानातून खेळाडू तयार झाले पाहिजेत. ते खेळाडूंचं मैदानच ही व्यक्ती जेमतेम आपल्या हस्तकांकरवी किंवा हस्तेपर असते. त्या मैदानात कनी जाणारे साईडची जाणारी जी वाहिनी आहे तिथं बुज गाद्या टाकून गिरद्या टाकून बुजवून ते मैदान बुजवून तुंबलेलं दाखवलं जातं आणि तलावाचं स्वरूप त्याला दाखवलं जातं आणि माननीय राजेश क्षीरसागरांची बदनामी केली जाते. मुळात मला एक सांगायचं आहे, या रविकिरण इंगोले यांनी जो टांग्याच्या घोड्याचा चष्मा लावला आहे त्यांना फक्त ती गांधी मैदान तुंबलेलं लोकांना दाखवायचं आणि ते दिसतंय. जरासं बाजूला या गांधी मैदानाच्या शेजारी अतिशय अभ्यासू, मुळात आपणाला सांगतो, गांधी मैदान हे वरून तीर्थ तळं होतं, त्या जागेचा मूळ स्वभाव हा पाणी साठवण्याचा आहे. पण राजेश क्षीरसागर यांनी अभ्यासपूर्वक त्यावर तोडगा म्हणून त्या गांधी मैदानातून दुधाळी नाला जात होता, तो माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडून निधी वळ आणून त्यातून चार कोटी ऐंशी लाखाचा निधी त्यातून दुधाळी नाला गांधी मैदानातून बाहेर काढण्यासाठी वापरला आणि ते काम आता सध्या अर् अर्ध अर्ध्या अवस्थेत आहे, अजून पूर्ण होणार आहे. ज्या वेळेला पूर्ण होईल त्यावेळेला गांधी मैदानाचं तुम्ही चित्र दाख तुम्ही दाखवण्याचे तर आम्हीच दाखवू जनतेला. ज्या मैदानातून खेळाडू तयार झाले पाहिजेत. मला आनंदाने अतिशय गोष्ट सांगावीशी वाटते, हे टोळकं नेहमीच राजेश क्षीरसागर साहेबांच्या विरोधात काम करतं आणि असं भासवतं की जणू काय सगळी शिवाजी पेठ यांच्या नावावर आहे किंवा शिवाजी पेठेचं ते प्रतिनिधित्व करतात, पण हे एक टोळकं आहे. हे एक टोळकं रविकिरण इंगोलेंचं एक टोळकं म्हणजे संपूर्ण शिवाजी पेठ नव्हे. आणि दुसरी गोष्ट, ही व्यक्ती अतिशय प्रसिद्धी पिपासू आहे. जसं हिंदी चित्रपटसृष्टीत एक चित्रपट नटी आहे राखी सावंत, भडक मेकअप आणि भडक वक्तव्य करायचे आणि जेन केन प्रसिद्धीत राहायचं. यांचा मूळ स्वभावच असा आहे की आपण प्रसिद्धीत राहायचं, मग काहीतरी व्हिडिओ आपले व्हायरल करायचे, ते गांधी मैदानाचं बकाल स्वरूप दाखवायचं. अरे बाबा, ते गांधी मैदान अजून पूर्ण व्हायचं आहे. गांधी मैदानात जी मुळी जुनाट अशी जी रग गटर लाईन आहे त्यात तुम्ही गाद्या गिरद्या टाकता, मग ते पाणी तुंबल्याशिवाय राहील काय? त्या जागेचा मूळ स्वभावच पाणी तुंबण्याचा आहे. त्यावर उपाय म्हणून राजेश क्षीरसागरांनी केलेला आहे ना योजना, ते एक येत्या पाच चार सहा महिने झाल्यानंतर बघा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, स आपल्या माध्यमातून सांगू शकतो, मी त्या भागातलाच आहे, शिवाजीपेठ परिसरातलाच आहे. त्या मैदानावर प्रेम करणारे असंख्य खेळाडू आहेत. ते प्रसंगी आपल्या खिशातील पैसे खर्च करून त्या मैदानासाठी खर्च करतात आणि वारंवार मैदानात तुंबवून त्या मैदानाचं नुकसान करायचं, या खेळाडूंचा शाप या व्यक्तीला लागल्याशिवाय राहणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या व्यक्तीनं हिंमत असेल तर आपलं कार्य राजेश क्षीरसागरांच्या कार्यासमोर आणून आपली कार्याची तुलना करावी. राजेश क्षीरसागरांचं कार्य अफाट आहे. राजेश क्षीरसागर हे माझ्या मते तरी एका जिल्ह्यापुरते मर्यादित नाहीत, ते राज्याचे कदाचित भविष्यात उद्या राज्याचे नेते होतील. त्यांच्या कार्याचा अफाट दौरा आणि त्यांचं हे बघून यांच्या पोटात पोटशूळ उठलेला आहे. यांच्या कार्याचा वाढता आलेख आणि जनतेत त्यांची लोकप्रियता यांना खुपती, हा सगळ्यात महत्त्वाचा दोष यांचा आहे. आणखी एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे राजेश क्षीरसागर ही व्यक्ती आपल्याला काय ऐकण्यात नाही, यांची आपण कार्याची बरोबरी करू शकत नाही, मग बदनामी करायची. यांना वाटतं की बदनामी हो करून आपण आमदार होऊ शकतो वाटतं. आता मला वाटतं आमच्या शिवाजीपेठेच्या जनतेने यांना तोतया आमदार म्हणावं, त्यांचं निदान त्यातनं तरी समाधान होईल. राजेश क्षीरसागर यांची कार्याची बरोबरी आपण करू शकत नाही म्हणून बदनामी करायची, हा त्यांचा उद्योग उद्योग त्यांनी बंद करावा.